नमस्कार, my stories कलेक्शनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जाणीव प्रेमाची भाग 1. तर परेश सकाळी फिरून आला. तो घरात शिरला. त्याची आई पुढे बसली होती. परेश, हे काय सुरू आहे सकाळपासून? काय झालं आई? तुझी बायको अजून उठली नाही. आई, साक्षीला बरं नाही आहे, तुला माहीत आहे ना? त्याने सांगितलं. तसं तो साक्षीच्या बाजूने नव्हता, पण सकाळी वाद नको म्हणून तो म्हणाला. आईसोबत तोही साक्षीला त्रास देत होता. झाले ना आता 2-3 दिवस, किती दिवस दुखणं धरून बसणार? घरात असं चालतं का? त्या म्हणाल्या. आणि परेश रागाने डायनिंग हॉलमध्ये आला. तिथेच ते दोघं झोपत असत. त्यांना रूम नव्हती. थोडा टेबल बाजूला सरकून गादी टाकून ते झोपत होते. घरात 3-4 लोक कमवत होते, तरी मोठ्या घरात राहायला जात नव्हते. एक बेडरूम, हॉल, किचन एवढं घर होतं. बेडरूममध्ये मोठा भाऊ, वहिनी, त्यांची मुलं होते. तसं परेश साक्षीचं लग्न झाल्यावर सासूबाई म्हणाल्या होत्या, त्याने बेडरूममध्ये राहून दे. पण मोठ्या वहिनीने ते ऐकलं नाही. हॉलमध्ये आई बाबा, लहान भाऊ राहत होते. आणि परेश साक्षीजवळ आला. किती वाजले? ही झोपायची पद्धत आहे? उठ, चहा पाणी कर. मला चक्कर येत आहेत, ती क्षीण आवाजात म्हणाली. त्यानंतर सासूबाई येऊन उभ्या राहिल्या. खातपीत काय झालं हिला? अजूनही ब्लडिंग होत आहे, ती कष्टाने म्हणाली. ती परेशकडे आशेने बघत होती. बाकीचे जाऊ दे, त्यांचा अंश माझ्या पोटात होता, त्यालाही माझी काही पडली नाही. तिचं मिसकॅरेज झालं होतं. खूप त्रास होत होता. ती परेश डॉक्टरकडे जाऊन आले होते, पण उठून काम करण्याइतका अंगात जोर नव्हता. सासूबाई ओरडत होत्या. जाऊबाईचं तोंड सुरू होतं. परेश चिडला. सगळे इतकं बोलतात तरी तुला समजत नाही का? उठ ना. अहो, मला नाही जमत. तिच्या डोळ्यात पाणी होतं. उठ, तू काही मरणार नाही. जगात तू पहिली बाई नाही जिला असं झालं. जो आराम करायचा तो रात्री करत जा. नवरा असं म्हणतो आहे. काही इलाज नव्हता. ती कशी तरी उठली. आंघोळ करून आली. थोडे पोहे केले.
परेश बाहेर आईजवळ बसला होता. त्यानंतर हिला ना माहेरी जाऊ दे. दणका दिल्याशिवाय ते लोक ऐकणार नाहीत. तिला काही येत नाही, प्रेमाने वागत नाही. लग्नाला 6 महिने झाले तरी तीच आपल्यात मन काही लागत नाही. कोणाचं काही ऐकत नाही. तो ऑफिसला गेल्यावर परत झोपून घेईल तेव्हा तर ती आमचं काही ऐकत नाही. तुझ्या वहिनीमागे मुलं आहेत, ती अशी माझे गुडघे दुखतात आई सांगत होती. आज तिच्या घरी फोन करतो. थोडे दिवस माहेरी गेली म्हणजे समजेल कसं वागायचं ते. परेश म्हणाला. हो आणि सगळे काम शिकवून पाठवा म्हणा. नाहीतर तिला तिकडे ठेवून घ्या. वाटलं नव्हतं अशी निघेल. सासूबाईंनी परेशचे कान भरून भरून त्यांच्या संसाराचं वाटोळं करून ठेवलं. परेश ऑफिसमध्ये आला. डोक्यात राग भरलेला होता. त्याने साक्षीच्या घरी फोन केला. रमेश रावांचा फोन वाजत होता. परेश नाव बघून त्यांनी फोन उचलला. बोला जावईबापू. तुम्ही आत्ताच्या आत्ता इकडे या. तुमच्या मुलीला घेऊन जा. तो रागाने म्हणाला. काय झालं? ते घाबरले. आणि काय झालं? कसं झालं मला काही विचारू नका. मी ऑफिसमध्ये आहे. तुमच्या मुलीने आम्हाला त्रासून सोडलं आहे. तिला चार गोष्टी शिकवा. असं कसं? ती अतिशय हुशार, साधी, चांगली मुलगी आहे. ते तुमच्यासाठी, आमच्यासाठी. घमंडी, आकडू, उलट उत्तर देणारी मुलगी आहे. जी घरच्या मोठ्यांना कामाला लावते, दिवसभर झोपून असते. परेश म्हणाला. असं नाहीये जावईबापू. मी तिला समजावतो. नाही, याची काही गरज नाही. तुम्ही या, तिला घेऊन जा. 6 तास वेळ देतो. नाहीतर मी ऑफिसहून घरी गेलो की तिला घराबाहेर काढेल. दिवसरात्र बघणार नाही. परेश म्हणाला. समजुतीने घ्या. आता तर लग्न झालं. ती अल्लड आहे. मी बोलतो तिच्याशी. रमेशराव म्हणाले. तिला घेऊन जा. मला कामं आहेत. रोज उठून भांडणं सोडवायला वेळ नाही. सांगितलं तेवढं करा. त्यांनी फोन ठेवला. त्यानंतर रमेशराव शर्ट घालत होते. कुठे निघाले? कोणाचा फोन होता? सरलाताई काळजीने विचारत होत्या.
परेशरावांचा. काय झालं? म्हणताहेत साक्षीला घेऊन जा. काहीतरी भांडण झालं आहे. सरलाताई काळजीत होत्या. काय झालं असेल? ती फोनवर काही बोलली नाही. पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.